पावसाळी अधिवेशन सुरू असतानाही भाजपाने आपली इनकमिंग मोहीम जोरात सुरू ठेवली आहे. नाशिकमध्ये भाजप Uddhav Thackeray यांना आज आणखी मोठा धक्का देत आहे. Thackeray गटात उरले सुरले अनेक नेते आणि माजी नगरसेवक गुरुवारी मुंबईत भाजपात प्रवेश करणार आहे. धक्कादायक बाब म्हणजे यात विलास शिंदे यांच्या जागी त्यांना महानगर प्रमुख पद दिले ते मामा राजवाडे हेच पक्षाला सोडून जात असल्याची माहिती आहे. त्यामुळे नाशिकच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मामा राजवाडे यांच्यासोबत उपनेते सुनील बागुल, पक्षाच्या माजी नगरसेविका सीमा तांजपे ताजने, कमलेश बोडके, प्रशांत दिवे हे देखील आज भाजपामध्ये प्रवेश करणार आहे. यात विशेष बाब म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray पक्षाच्या महानगर प्रमुख पदी निवड झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मामा राजवाडे व सुनील बागुल यांच्यावर एका मारहाण प्रकरणात गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर हे दोन्ही नेते गायब होते. पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू होता. त्यात अचानकपणे त्यांचा भाजपामध्ये प्रवेश होणार असल्याच्या बातम्या असल्याने त्यावरून संजय राऊत यांनी भाजपावर निशाणा साधला आहे. संजय राऊत यांनी या संदर्भात एक्स पोस्ट केली आहे. त्यात त्यांनी म्हटलं आहे की भारतीय जनता भारतीय जनता जमाव पार्टीची कमाल आहे. नाशिकमध्ये शिवसेना पदाधिकाऱ्यांवर आधी खोटे गुन्हे दाखल केले. हे सर्व पदाधिकारी अटकपूर्वी जामिनासाठी न्यायालयात गेले. पोलीस अटक करतील म्हणून हे सगळे जण फरार झाले. हे सगळे फरार व भाजपासाठी गुन्हेगार असलेले आज भाजपात प्रवेश करणार आहेत. जमवाजमव पार्टीने महाराष्ट्राची वाट लावली आहे. सत्ता, पैसे, दहशत, दुसरे काही नाही. आजचा भाजप पक्ष म्हणजे डरपोक लोकांची डी गँग असल्याचं घणाघात संजय राऊत यांनी केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.